राम राम मंडळी, आणि आपण बघा आता करणार आहोत किचनच्या खिडक्या कशा साफ करायच्या. खूप जाळ्या झाल्या आहेत, क्लीन करायचं आहे. चला तर मग करूया. पहिल्यांदा आपण पाण्यानं धुवून घ्यायच्या, परंतु पाण्यानं काही निघणार नाही, त्यामुळे आपण साबणाची हेल्प घेणार आहोत. मग एका बाउलमध्ये आपण साबण टाकायचा, विम लिक्विड टाकायचं आणि साबणही टाकायचा. ही पावडरचं पाणी मिक्स केल्यानंतर त्या खिडकीवर लावायचं आणि घासायचं ना हो, खासा खासा खासा. हो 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 हो, जास्त घासायचं नाही बरं का, नाही तर डोबळा पडाल. व्यवस्थित घासल्यानंतर जरा ते उरकमलं पाहिजे असं करा. चारी बाजूनं घासल्यानंतर तेलाचं सगळं निघून जाईल बघा झट दिशी. आणि हे पहा, बघताय ना कसं आता ह्याच्यावर आपण पाणी टाकणार आहोत. हे बघा ग बया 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 बया, एवढं सुंदर मी फर्स्ट टाइम बघितलं. झालं का नाही क्लीन? मग आता करायला विसरू नका. आणि हे ना सहा महिन्यातनं एकदा करायचं म्हणजे झालं. तर मग किचनच्या खिडक्या एकदम आर पार पाणी जाईल आणि आर पार हवा पण. आता बघा कसं झाक दिशी दिसतंय का नाही माझं घर. आहा वा. चला तर मंडळी, पटापट हे सगळं करायला चालू करा, म्हणजे तुमचं घरही माझ्यासारखं छान छान होईल.